रुपेश विश्वनाथ बोराडे, मुक्काम पोस्ट वासिंद, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
नाव सांगा सर, नाव.
प्रा रुपेश विश्वनाथ बोराडे, प्राथमिक शिक्षक आहे, गायक, लेखक. माझ्या कवितेचं नाव आहे आई. माझं भाग्य आहे, माझी आई अजूनपर्यंत आहे, वय चौऱ्याऐंशी. आईसारखे दैवत नाही या जगतात, आईसारखे दैवत नाही या जगतात, वाढवी सांभाळी काळजी घेई सतत. आई देवांना वंदन धरावे चरण, आईसारखे दैवत नाही या जगतात. आई परमेश्वर मुलाचे पाहे हित, कधीही संकटात आई येत मुखात, वृक्षासन सर्वा सावली ती अर्पण, आईसारखे दैवत नाही या जगतात. नऊ मास सांभाळून ठेवी उदरात, लेक मोठा होई पाही स्वप्न उन्हात, ममते पोटी जीवन टाकी वाळून, आईसारखे दैवत नाही या जगतात. संस्कार सुगुण दाविलेस प्रपंचात, सर्व काळी तव आशीर्वाद साथ देत, विधात्याचे लाभले निर्मळ कृपादान, आईसारखे दैवत नाही या जगतात. पुत्राचे भल्यासाठी कष्ट करी सतत, निष्काम आदर्श प्रेम देई सदोदित, मुलाची भाषा हृदगत आई जाण, आईसारखे दैवत नाही या जगतात. खालून वर नेई गुरुत्वाकर्षण, बीजांडातून घेऊन जात ब्रह्मांडात, आई देवपणा येई समजून, आईसारखे दैवत नाही या जगतात. लक्ष पिलापाशी घार आकाशी फिरत, पुत्राचे अपराध माता न करी खेद, आई देवा पुढील रांगोळी निरांजन, आई देवा पुढील रांगोळी निरांजन, आईसारखे दैवत नाही या जगतात, आईसारखे दैवत नाही या जगतात. धन्यवाद.